आंतरराज्यीय बॉर्डर बपेरा चेक पोस्ट येथे प्रतिबंधित अवैध सुगंधित तंबाखू, पान मसाला आणि गुटखा आढळला असून आरोपींच्या ताब्यातून तब्बल 14,19,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण पाच जणांवर सिहोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या आदेशाप्रमाणे पोलीस स्टेशन सिहोरा अंतर्गत आंतरराज्यीय बॉर्डर बपेरा चेक पोस्ट येथे नाकाबंदी दरम्यान पोलीस स्टेशन सिहोराचे ठाणेदार नितीन मदनकर आणि सहकारी पोलीस स्टाफ, पोलीस उपनिरीक्षक हरिदास सुरपाम, पोलीस हवालदार राजू साठवणे, पोलीस शिपाई तिलक चौधरी, निलेश गजाम, महेश गिरेपुंजे, संतोष सिदने हे दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8:30 वाजता दरम्यान बपेरा चेक पोस्ट येथे नाकाबंदी करीत असताना वाहन चालक मालक राहुल अशोक प्रजापती, वय 29 वर्षे आणि त्याचे सोबती आकाश मनोज कडपती, वय 20 वर्षे, शनी राजेंद्र वाढिवे, वय 19 वर्षे, सर्व राहणार वार्ड क्रमांक 7, वारासिवनी, जिल्हा बालाघाट असे मिळून त्यांच्या ताब्यातील अशोक लेलँड कंपनीचा छोटा पिकअप वाहन क्रमांक MP 50 G 1659 या वाहनामध्ये शासनाने प्रतिबंधित केलेले तंबाखूजन्य पदार्थ स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी शासनाच्या आदेशाचे अवहेलना करून सुगंधित तंबाखू आणि गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगून वाहनामध्ये घेऊन जात असताना मिळून आले असून सदर प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, गुटखा तसेच पान मसाला आरोपी श्याम सेठ, राहणार बालाघाट यांच्याकडून आरोपी रोहित पांडे, राहणार तुमसर यांच्याकडे तुमसर येथे पोहोचवून देत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपींकडून सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला आणि पिकअप वाहन असा एकूण किंमत 14,19,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पाच आरोपींवर पोलीस स्टेशन सिहोरा येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास ठाणेदार नितीन मदनकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक चेतनलाल पटले हे करीत असून सध्या तीन आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे, तर इतर दोन आरोपींचा शोध घेऊन अटक कारवाई करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी गोफणे यांच्या मार्गदर्शनात सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे.